आजच्या स्पर्धेच्या युगात आपल्याला परवडण्यासारखं आहे का?
हाय गाईज, आज आपण बनवणार आहोत गाजराचा हलवा.
कसा शांत होऊ? बरं, निर्लज्जासारखा 35% मिळून सुद्धा तिथे मिमिक्री करत होता.
चला तर मग बघूया. हे बघा, हलव्यासाठी लागणारे काजू बदाम,
अभ्यास करायचा सोडून मिमिक्री नाटकं करायला कोणी सांगितली? आपल्या घराण्यात कोणी केलंय का?
हे बघा गाजर किसून घेतलेत
मर्सिडीज 35% मिळाल्यावर
आणि हे हलव्यासाठी लागणारं तूप. आता
घराण्याचं नाव घालवणार आहे.
आपण हलवा बनवायला सुरुवात करूया. हे बघा, तूप टाकले. अगदी सोप्या पद्धतीने आपण गाजराचा हलवा बनवूया. आता तूप टाकले. आपण आवडीनुसार त्याच्यामध्ये विलायची नाही तर मग जायफळ असं काहीतरी टाकायचं, जे आपल्याला आवडत असेल, ज्याचा सुगंध आवडत असेल ते आपण टाकूया. आता आपण टाकूया काजू बदाम. मी हलवा थोडासाच बनवणार आहे, जास्त नाही बनवणार आहे. तर काजू बदाम थोडेसे फ्राय करून घेऊया. त्यानंतर आपण हे टाकूया गाजराचा हलवा. हे बघा, आपण आता कढईमध्ये टाकलेला आहे गाजराचा किस. आता त्याला थोडासा फ्राय करून घेऊया. तुपामध्ये थोडासा परतून घेऊया. त्याचा कलर बघा कसा थोडा थोडासा बदलतो बघा. तर आपण थोडंसं एक वाफ काढून घेऊया. गाजराचा किस थोडा वाफ काढून घेऊया. तर थोडीशी वाफ काढून झाली आहे. आपण थोडंसं दूध टाकूया त्यामध्ये.
दादा नमस्कार. हा, ते मी बोललो होतो ना, माझ्या मित्राला कर्जावर रक्कम पाहिजे, लय गरज आहे साहेब. हे आहे काय? हा, हेच हेच. काढून ठेवले. पण त्याला 20% व्याज आहे, त्याला माहिती आहे ना? दादा, ते 20% जरा जास्त
तेवढेच घेतो आपण.
थोडासा दुधामध्ये छान लागतो तो.
हो, चालेल चालेल.
दूध टाकलं ना परत थोडासा कलर त्याचा चेंज होतो दुधामुळे. थोडासा शिजवून घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकायची. तर आपण थोडी साखर पण टाकूया त्याच्यामध्ये.
यांची माकडं सुद्धा शिकतात, आमचं मात्र शिकायचं नावच
थोडीशी साखर टाकून घेऊया.
त्या कॉलेजमध्ये जायचा बा.
खूप जास्त गोड नाही करायचा, प्रमाणातच ठेवायचा. अगदी सोप्या पद्धतीने गाजराचा हलवा बनवते बघा. हा बघा, आपला गाजराचा हलवा आहे रेडी.
काही नाही रे, आम्हाला दिसला रस्त्यात, म्हणलं जाऊ देऊ दिली म्हणून दिलेली. मग पुढे? नाही झालं सर.
हा बघा, आता मी तुम्हाला खाऊन दाखवते कसा लागतोय.
हो सर.
गरम गरम या.
त्याने मला विचारलं ना. मी संपली.
जा पैसा. तर मी तुम्हाला सांगत होतो.
मस्त झटपटीत गाजराचा हलवा रेडी, अगदी सोप्या पद्धतीने.